आपण आज एकनाथ शिंदे गटातला रामराम करून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे काय प्रतिक्रिया आम्ही गेल्या पंधरा आली जवळजवळ आरोपी रुपाणी पक्षाच्या पदाचा राजीनामा दिला परंतु ती पक्ष सोडला नव्हता म्हणून जर काय निर्णयामध्ये किंवा संघटने परिषदेच्या बाबतीमध्ये काय निर्णय होत असाय तर त्याचा विचार आम्ही करून होतो पंधरा दिवसाच्या नंतर आम्ही शनिवारी माडा श्रद्धा मंगल कार्यालयामध्ये सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली मग त्यामध्ये माडायचे होते करमडायचे होते मोहोळचे होते त्यातून पंढरपूरपूरको या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्यांचा ती आम्ही विनिमय करण्यासाठी बोललो त्याप्रमाणे जवळजवळ सर्व लोकांनी शिवाजी सावंत आणि मी हा जो निर्णय घेते तो आम्हाला मान्य आहे म्हणून त्या दिवशी आम्ही मिटिंग घेतल्यानंतर भाजपचे पालकमंत्री आणि शिवाजी सावंतांची तीन दोन दिवसापूर्वी बैठक झाली त्यांनी बोलून घेतलं त्यांना सरांना आणि पुढील दिशा काय असेल असं विचारल्यानंतर मी सांगितलं की आमची मीटिंग झालेली आहे त्यामुळं आम्ही आता भाजपमध्ये प्रवेश करणार भाऊ आता आपण कुणाचं नेतृत्व स्वीकारत आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताय नेतृत्वाचा ने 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 पक्षच नेतृत्व असतंय ना हे तुमच्या पत्रामध्ये उल्लेख आहेत काही आमदारांचे काही ना त्यावेळेला आम्ही प्रवेश करणार होतो त्यावेळेला पक्ष आम्ही माननीय देवेंद्र गोटेंना वि आमदारानं विचारलं कल्याण चिट्टूला विचारलं आमचे जवाहर अजूनही माननीय देशमुख मालकांशी त्यांनी जयकुमार देशमुखशी संपर्क साधला आणि त्यातून हा आम्ही निर्णय घेऊन उद्या दोन तीन दिवसामध्ये प्रवेश कुठं करायचा आहे मुंबईला का सोलापूरमध्ये का माड्याला या आणि रोहिणी कडवळकर यांच्यासमोर चर्चा करून आम्ही आणि निर्णय हो तुम्ही राष्ट्रवादीमध्ये अगोदर पूर्वी होता नंतर त्यानंतर परत शिवसेनेमध्ये आलं त्यानंतर आता भाजपमध्ये जातं कारण आता मला न्याय मिळेल का असं मी राजकारणात आलो तेव्हापासून मी सन्माननीय भरचंजी पवारसाहेब यांच्यासोबत काम केलेलं आहे त्यानंतर मग अजितदादा आणि पवारसाहेबांची विभागणी झाली त्यानंतर मी हो आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणखी बरेचसे शिवसेनेमध्ये नाराज आहेत त्याच्यामध्ये मनोज शेजवाळ हा एक माजी नगरसेवक आहे काय ते आता हरिभाऊ तुमच्यासोबत आहेत मनोज शेजवाळ किंवा नाना मस्के अन्य कुणी आपल्यासोबत येणार आहेत का काल आपण पाहिलं Jadi peradangan ini adalah dari apa ya tuh, yang jauh lebih susah kerja tu. Jadi juga apa jemputan apa, kerja kita